आम्हाला नको आता नट सम्राट, आम्हाला पाहिजे कार्य सम्राट.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे प्रचार दौऱ्यावर असताना त्यांना तरुणांच्या रोषाला सामोरे जावं लागलंय. खासदार साहेब आपलं आमच्या गल्लीत सहर्ष स्वागत, खासदार साहेब आपलं आमच्या गल्लीतील विकास कामांसाठी योगदान काय, असे बॅनर लावून निषेध करण्यात आला. नेमकं काय घडलंय ते पाहूया.
दादा आमच्या घरातला माणूस आहे. एकच वादा, जय श्रीराम, जय श्रीराम. आम्ही जे मुद्दे मांडले ते त्याच्यावर खासदार साहेबांनी बोलावा.
एक मिनिट ऐका.
आमच्या गल्लीत ते फिरकलेले नाहीयेत काही.
पाच वर्षात मतदारसंघात कुठेही दिसलेले नाहीये. आमच्या गल्लीचा विकास हा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांनी निधी करून निधी टाकून दिलेला आहे. दादा खासदार नसताना प्रचंड प्रमाणात निधी इथं आलेला आहे. त्यात खासदार साहेब गेल्या चार पाच वर्षात कुठेही दिसलेले नाही. कोविडच्या काळात नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने देवेंद्र शेठ शाह यांनी अतिशय चांगलं काम केलं.
आपण बर
आम्ही आमच्या मित्रमंडळींनी त्यांचा निषेध केलेला आहे. सगळा एकही मंचरचा नाही, एकही मंचरचा दाखवा आम्हाला. तुम्ही त्यांची लाल करू नका.
पंचवीस तारखेच्या दिवशी आपल्या शिवाजी आढळराव पाटलांचा फॉर्म भरायला जायचं असेल.
दोन मिनिटं, तुम्ही पत्रकार कोण आहे मला माहिती.
नाही नाही मी
लोक दिसतात भाड्याने आणलेले तीनशे चारशे रुपये. एक तरी मंचरचा लोक दाखवा. ठराविक लोक मंचरची आहेत, ठराविक लोक मंचरची, एक पण मंचरचा नाही. मंचर शहरातून दादांना फक्त दादा.
शिवाजी दादा आढळराव पाटलांना लीड राहणार.
कालच कालच इथं कालच इथं गावची मीटिंग झाली.
एकच वादा, जय श्रीराम, जय श्रीराम.
दादांना दादांना शंभर.
आम्हाला नकोय आता नट सम्राट, आम्हाला पाहिजे कार्य सम्राट. एकच वादा शिवाजी दादा. इथून पुढे जे पण काम होतील ते आमचे शिवाजी दादा होतील आणि इथून पुढचा आमचा
एकच वादा. आपण दादांमुळे सरपंच झाले. दादांमुळे, दादांचा हात जोपर्यंत डोक्यावर होता त्यावर त्यांचा फॉर्म होता. आता फॉर्म डाऊन झाले. त्यांना सरपंच आम्ही केलेलं आहे. आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे. त्यांना सरपंच आम्ही केलेलं याच वार्डात उभे होते.
ते उभे होते, आम्ही मतदान केलंय त्यांना.
आता या वार्डात उभे राहून दाखवा मला.
आता त्यांनी फक्त उभं राहून निवडून येऊन दाखव.
दादांना मंचरमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मतदान होईल एकूण मतदानाच्या. एकूण जेवढं मतदान होईल त्याच्या सत्तर ऐंशी टक्के दादांना मतदान होईल. सगळ्या गावाचं ठरलंय.
कोल्हे जिथं कोल्हे इथं आले, तुम्ही काय त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला का?
नाही, आमच्या प्रश्नांची उत्तरच नाही दिली.
ते आमच्याकडनं बघून रोड बदलून गेले.
आमचे बोर्ड फाडलेत, रोड बदलून गेले, आमचे सगळे बोर्ड फाडलेले आहेत त्यांनी.
बर.